bachhu kadu वर्ध्यामधून निवडणूक लढण्याची शक्यता आहे असं समजतंय. बच्चू कडूंनी वर्ध्यातून लढण्याचे संकेत दिलेत. कार्यकर्त्यांकडून वर्ध्यातून लढण्यासाठी कडूंना आग्रह केला जातोय आणि त्याच्यामुळे वर्ध्यामधून लोकसभा लढण्याचे संकेत बच्चू कडूंकडून दिले गेलेले आहेत. आणि
विद्यार्थी, माजी सैनिक, व्यापारी सर्वांची इच्छा आहे. आणि येत्या दोन ते तीन दिवसात आमच्या आता wardha जिल्ह्यातील सर्व तालुका स्तरावर बैठकी आहे. आम्ही अधिक ताकदीने या बैठकांच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत की बच्चूभाऊंनी wardha लोकसभेची निवडणूक लढवावी. आणि येत्या अठ्ठावीस मार्चला सकाळी दहा वाजता आमचं रक्तदान शिबिर आहे, मोठ्या ताकदीचं रक्तदान शिबिर आहे. आणि रक्तदान शिबिर अठ्ठावीस तारखेला पार पडल्यानंतरच लगेच त्याच दिवशी आम्ही सर्व प्रस्ताव व wardha लोकसभे क्षेत्रातील सर्व माहिती ही बच्चूभाऊंकडे सादर करणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत की भाऊ, आपण कुठल्याही परिस्थितीत wardha लोकसभा ही निवडणूक लढावी.
सातत्यानं मागणी होत आहे. सगळ्या गोष्टीवर आता आम्ही निर्णयापर्यंत येऊ. आता अमरावतीचा निर्णय आम्ही घेतला, तीन तारखेला आपण उमेदवारी दाखल करू.
आपण आपण आपण
वर्धेचा निर्णय तुम्ही कधीपर्यंत घेणार?
आपण.
वर्धेचा थोडा मलाही आता कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि एकंदरीत पाहतोय का तिथली काय परिस्थिती आहे, कारण आपल्या अमरावती जिल्ह्यातले दोन मतदारसंघ आहे, चार वर्धेतले आहे, तर चाचपणी करू.
तर या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी पंकज गाडगे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. पंकज, बच्चू कडूंकडून सुद्धा असे संकेत मिळणं, कार्यकर्ते एवढं आग्रहाने सांगतायत, bachhu kadu ही जागा लढवू शकतात का?
लोकसभाची निवडणूक लढण्याची शक्यताच्या चर्चा वर्धेमध्ये जोरदार रंगत आहे, कारण बच्चू कडू यांनी प्रसार माध्यमांसमोर येत प्रतिक्रिया दिली आहे की कार्यकर्त्यांनी वर्धेतून लढण्याची विनंती केली आहे.
हम्म. हम्म.
अठ्ठावीस तारखेला बच्चू कडू यांचे प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते हे वर्ध्यामध्ये रक्तदान शिबिर घेणार आहे आणि रक्तदान शिबिर घेऊन त्याच दिवशी बच्चू कडू यांच्याकडे प्रस्ताव सादर करणार आहे आणि तो प्रस्ताव असा असणार आहे की बच्चू कडू यांनी wardha लोकसभेची निवडणूक लढवावी.
हम्म.
wardha लोकसभेमध्ये दोन मतदारसंघ हे अमरावती मतदारसंघ अमरावती विधानसभातील येतात, तर चार विधानसभा मतदारसंघ हे वर्ध्यातले येतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे बच्चू कडू आता wardha लोकसभेची निवडणूक लढणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे, कारण कार्यकर्त्यांनी त्या दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन जिल्हाध्यक्ष विकास दांडगे यांनी सुद्धा स्पष्ट केले आहे आणि कार्यकर्त्यांनी एकूणच साकडे बच्चू कडू यांना घालणार आहे.
हम्म.
आता बच्चू कडू हे wardha लोकसभेची निवडणूक लढणार का, काय रणनीती असणार आहे, त्यामुळे रामदास तडस आणि अमर काळे यांच्या पुढे आता बच्चू कडू यांचे आव्हान असणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हम्म.
रिद्धी.
जी पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.
बच्चू कडूंनी वर्ध्यातून लढण्याचे संकेत दिले आहेत. आपल्याला माहिती आहे त्यांनी अमरावतीमधून सुद्धा प्रहारकडून उमेदवारी दिली जाईल अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे आणि आता ते वर्ध्यातून जर स्वतः उभे राहत असतील तर एकंदरीत या सगळ्या निवडणुकांमध्ये प्रहारकडून विशिष्ट उमेदवार स्वबळावर दिला जातोय का, तशा पद्धतीचा निर्णय कुठेतरी सुरू आहे का, याचे संकेत हे आहेत असं म्हणायला हरकत नाही.